घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की इथे आता आरती संपन्न झालेली असते आणि खेळ सुरू करायचे असतात. तेव्हा मात्र आजी सगळ्यांना सांगते की इथे पुरुष मंडळींनी थांबायचं नाही, नाहीतर त्यांनासुद्धा आम्ही इथे खेळ खेळायला लावू. आता बायकांचे खेळ सुरू होणार आहे असं म्हटल्यावर मात्र आता सगळे पुरुष घाबरतात आणि ते म्हणतात नाही नाही आम्ही चाललो आहे बाहेर. आणि इकडे नानासाहेबसुद्धा हात जोडतात, नको नको आम्ही निघतो. दुसरीकडे मात्र आता गुरुजी पण बाहेर निघतात की मी सुद्धा येतो. तर आजी म्हणतात घाबरले वाटतं असं म्हणून सगळेजण खूप हसू लागतात. त्यानंतर सगळे पुरुष बाहेर निघून गेल्यावर आता एक एक करून सगळे खेळ सुरू होतात आणि खेळ सुरू असताना अवंतिका आणि ऐश्वर्याला सुद्धा नाव घेणं किंवा असे अनेक प्रकारचे खेळ त्यांना खेळायला लावतात. दोघीही खेळ खेळू लागतात, परंतु अवंतिकाला अधूनमधून खूपच त्रास होऊ लागतो, तरीही ती खेळ खेळत असते. इकडे मात्र आता नाव घ्यायला आजी सांगते आणि तेवढ्यातच आता सगळेजण दोघींचं नाव ऐकण्यासाठी उत्सुक असतात. नाव घेताना मात्र दोघींनी नाव घेतल्यावर आता दोघींसाठी घरातले सगळेजण छान अशा टाळ्या वाजवतात. त्यानंतर मात्र पुन्हा खेळ सुरू होतात आणि खेळ खेळताना आता अवंतिकाला वेदना अगदी असह्य होतात. ती जानकी वहिनीला दाखवते, परंतु त्यांनाही काही लक्षात येत नाही. ती पळतच आपल्या रूममध्ये जाते. इकडे सुमित्रा आणि ऐश्वर्याच्या आईला प्रश्न पडतो की हे अशी का करते आहे, का गेली रूममध्ये निघून. इकडे मात्र सगळेच जण विचारात पडतात आणि ऐश्वर्याचा प्लॅन आता सक्सेसफुल झालेला असतो. दुसरीकडे अवंतिका रूममध्ये जाऊन सुद्धा खूपच अंग खाजवू लागते आणि तिला खूपच त्रास होऊ लागतो. त्यावर आता जानकीसुद्धा तिच्या मागोमाग जाते, काय झालं आहे मी बघून येते. आणि तेवढ्यात सौमित्रसुद्धा तिथे जातो. तर सौमित्रही बघतो आणि जानकीही बघते, तर तिच्या अंगावर खूप लाल रॅशेस झालेले असतात. त्यामुळे आता जानकी म्हणते मी डॉक्टरांना फोन करते. तर डॉक्टरांना फोन लागत नसतो, परंतु ती सतत ट्राय करते. दुसरीकडे सौमित्र म्हणतो जा तू अंगावर जरा थंड पाणी घे म्हणजे तुला बरं वाटेल. इकडे फोन लागत नाही म्हणून ऐश्वर्या म्हणते काय झालं वहिनी? तर जानकी सांगू लागते अगं फोनच लागत नाहीये, तिला काहीतरी रॅशेस झाले आहे. तर मात्र ऐश्वर्या सांगू लागते मगाशी गुलाबदादा भेटले होते की झाडांना खाज येते म्हणून आणि त्यांनीच उपाय सांगितला की त्यावर शेण लावायला हवं. तर तेव्हा ती म्हणते हो बरोबर आहे, मी गुलाबला डॉक्टरकडे पाठवते, पण तोपर्यंत मी शेण घेऊन येते. त्यामुळे ती तिथून निघून जाते आणि आजी ऐश्वर्यावर चिडते की कशाला तू हे केलंस. तर ऐश्वर्या म्हणते आपल्याला जानकीला धडा शिकवायचा आहे ना, मग असं केलंच पाहिजे. इकडे आता खाली उतरून अवंतिका साडी फेकून देते आणि म्हणते की या साडीला कसलं तरी पावडर आहे, त्यामुळे माझ्या अंगाला खाज सुटली. आणि सगळ्यांना खूप विचित्र वाटतं की अवंतिका असं का वागते आहे, परंतु अवंतिका खूपच चिडचिड करू लागते आणि आरडाओरडा करू लागते.
साडी आणताना नीट बघितलं नव्हतं का? कोणी आणली ही साडी? तर मात्र आता ऋषिकेशला सुद्धा वाईट वाटतं, परंतु ऐश्वर्या हे सगळं गंमत म्हणून एन्जॉय करत असते. तेवढ्यात आजी म्हणू लागते की जानकीने आणली होती साडी. तर तेव्हा ती अजूनच चिडते आणि बोलू लागते. तेव्हा मात्र ऐश्वर्या मुद्दाममध्ये पडते आणि ती म्हणते, पण त्यांनी माझ्यासाठी पण साडी आणली, त्यांना कशाला उगाच बोलता आहे. तेव्हा मात्र आता इकडे सुमित्रा म्हणते, तू असं रागाने ऐश्वर्याकडे बघू नको अवंतिका, ती पहिल्यासारखी राहिली नाही आणि आपली जानकी तरी असं का करेल. तर तेवढ्यात आजी म्हणते, पण साड्या तर तिनेच आणल्या ना. तर तेव्हा इकडे मध्येच ऋषिकेश म्हणतो, आजी काय बोलते तू? तेवढ्यात तिथे जानकी शेण घेऊन येते आणि सुमित्रा तिला विचारते, तू आणल्या होत्यास ना साड्या जानकी, कुठून आणल्या होत्या? तेव्हा ती म्हणते, आपल्या नेहमीच्याच दुकानातनं. तेव्हा मात्र काय झालं हे विचारू लागते. तर घडलेला सगळा प्रकार जानकीला सांगतात, परंतु ऐश्वर्या पुन्हा म्हणते, पण मला काही त्रास झाला नाही, हिलाच कसा काय झाला असं बोलू लागतात. तेव्हा मात्र आता जानकी म्हणते, हरकत नाही, हे बघ हे शेण आहे, हे जरासं लाव, तुला बरं वाटेल. तर तेव्हा मात्र अवंतिका अजून चिडते आणि ती म्हणते, हे मी काही लावणार नाही. परंतु जानकी म्हणते, अगं लाव, तुला बरं वाटेल. पण अवंतिका संतापामध्ये जानकीच्या हातातली वाटी फेकून देते आणि आता मात्र घरातल्या सगळ्यांना फारच विचित्र वाटतं. इकडे मात्र आता सौमित्रसुद्धा अवंतिकावर जोरात ओरडतो की काय वागणं आहे तुझं. तर तेव्हा मात्र आता ती शांत होते आणि म्हणते की तू पण मलाच बोलतो आहे का? इथे मला इतका त्रास होतो आहे आणि त्या साडीमुळेच त्रास होतो आहे आणि त्यावर मी आता काय शेण लावायचं आहे का? म्हणून ती अजून सौमित्राला पण ओरडू लागते. त्यानंतर मात्र ती वैतागूनच आपल्या रूममध्ये निघून जाते. तेवढ्यात सौमित्र जानकीला सॉरी म्हणतो आणि म्हणतो की वहिनी, तिला खूप त्रास होतो आहे ना, म्हणून ती त्या त्रासातून म्हटली असेल, तर तुम्ही माफ करा तिला, असं म्हणून तो तिथून निघून जातो. इकडे मात्र आता घरातील सगळेजण या गोष्टीवर चर्चा करू लागतात की नक्की हे घडलं तरी कसं. आणि इकडे आता पुन्हा आजीची बडबड सुरू होते. तेव्हा मात्र नानासाहेब ओरडतात की सासूबाई, तुमचं काय चाललेलं आहे, कशाला तुम्ही त्या बिचाऱ्या जानकीवर खापर फोडता आहे? तिने काय केलेलं आहे? तिने साड्या त्या दुकानात 4 वेळ उघडून तर बघितल्या असेल, मग तिच्या हाताला खाज यायला पाहिजे होती आणि दोन्ही साड्या आणल्या ना सोबत, मग एका साडीतच असं कसं झालं? उगाचच तुम्हाला जीभ दिली आहे म्हणून काही बोलतात, असं तो खूप बोलू लागतो. तेव्हा मात्र आजी जरा शांत होती. इकडे मात्र आता अवंतिका बोलू लागते की हो बरोबर आहे, आम्हाला इथे एक तर आधी येऊ देत नव्हते आणि आता आलो तर त्रास देत आहे. तर तेव्हा सुमित्रा म्हणते, असं कोणाच्याही काही मनात नाहीये, परंतु अवंतिका काही ऐकायलाच तयार नसते. दुसरीकडे आता अवंतिका रूममध्ये निघून गेलेली असते आणि इकडे घरामध्ये पुन्हा त्याच गोष्टीवर वाद सुरू झालेला असतो की एवढं झालेलं असताना सुद्धा अवंतिकाने यावर शेण हा उपाय करायला हवा होता डॉक्टर येईपर्यंत, परंतु कोणीही काही तिचं म्हणणं समजून घ्यायला तयार नसतं आणि इकडे उगाचच जानकीवर सगळे आरोप होत असतात. परंतु आता मुद्दामूनच ऐश्वर्यासुद्धा जानकीची बाजू घेत असते आणि दाखवत असते की जानकी वहिनी किती व्यवस्थित आहे आणि मी सुद्धा आता काही केलेलं नाही, असं सगळं सावरासावर करत असते. इकडे मात्र आता आजीच्या बोलण्यामुळे नाना सगळ्यांसमोर आजीला खूप सुनावतात आणि आता घरातील सगळं वातावरण बिघडतं. दुसरीकडे जानकीसुद्धा खूप नाराज होते, कारण नकळतपणे अवंतिकाने तिच्यावर आरोप केलेले असतात. सौमित्र रूममध्ये निघून गेल्यावर सारंग घरातल्या समोर सगळ्यांना म्हणतो, एवढं काय पण त्या जानकी वहिनी जो उपाय देत होते ना शेण लावायचा, तो अगदी उत्तम आहे, एकदम बरोबर आहे आणि शेतकऱ्याच्या घरची सून आहे म्हटल्यावर शेण लावायला एवढं काय तिला त्रास व्हायला पाहिजे, असं तो बोलतो. इकडे मात्र जानकी म्हणते, जाऊ द्या भाऊजी. तेवढ्यात आजी म्हणते, ती वकील आहे, शेवटी मुद्दा मांडल्याशिवाय राहणार आहे का, आणि शिकलेली मुलगी आहे, तिला काय असलं शेण वगैरे. तर आता घरातले सगळेच वैतागतात आणि जानकी म्हणते, जाऊ द्या सारंग भाऊजी, तुम्ही डॉक्टरांना परत फोन लावून बघा, तिला खूप त्रास होतो आहे ना, तर लवकर डॉक्टरांना बोलवून घ्या, असं ती म्हणू लागते आणि वाटीमध्ये सगळं शेण भरून तिथलं सगळं साफ करू लागते. इकडे मात्र घरातील सगळं वातावरण खराब झालेलं असतं आणि आता अवंतिका आणि जानकी या दोघींमध्ये सुद्धा आता दुरावा निर्माण झालेला असतो. दुसरीकडे ऐश्वर्याचा प्लॅन हा सक्सेस झालेला असतो आणि इकडे घरातील सगळं वातावरण खराब झालेलं असतं. मालिकेच्या पुढील भागात आपण बघणार आहोत की आता ओवीनी आई आणि बाबांना सगळं सांगितलेलं असतं की हे सगळं मी माझ्या डोळ्याने बघितलेलं आहे की जेव्हा अवंतिका आंटी आजीच्या पाया पडत होती तेव्हा मात्र ऐश्वर्या आंटीने तिच्या पाठीवर कसली तरी पावडर ओतली. त्यामुळे हा सगळा प्रकार जानकीच्या लक्षात येतो आणि ती तिला घेऊन हॉलमध्ये येते आणि ऐश्वर्याला जोरजोरात आवाज देऊ लागते. तेव्हा घरातील सगळेजण जमा होतात. तर जानकी डायरेक्टच तिला प्रश्न विचारते की तू अवंतिकाच्या पाठीवर पावडर का टाकलीस? तेव्हा मात्र ती म्हणते, मी काही नाही केलेलं, कसली पावडर, मला काही माहीत नाही. आता सुमित्राला मात्र खूपच प्रश्न पडतो. तेव्हा इकडे जानकी म्हणते, खोटं बोलू नको ऐश्वर्या अजिबातच, तू हे सगळं जेव्हा करत होती तेव्हा ओवीने तुला पाहिलं आहे. तेव्हा मात्र आता ऐश्वर्या घाबरते आणि आता इथे अवंतिकाचा सुद्धा संताप होतो आणि आता आजीसुद्धा घाबरते. घरातील सगळ्यांना खूप आश्चर्य वाटतं आणि सारंगला सुद्धा आता टेन्शन आलेलं असतं. दुसरीकडे ओवीसुद्धा म्हणते, हो मी सगळं पाहिलेलं आहे आणि जानकी म्हणते, तिने मला सगळं खरं खरं सांगितलेलं सुद्धा आहे. आता मात्र ऐश्वर्याकडे काही पर्याय उरलेला नसतो, कारण ऐश्वर्याचं सगळं खरं आता घरातल्या सगळ्या फॅमिली मेंबरसमोर आलेलं असतं. मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेटसाठी, नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.